Super 8मध्ये कोणासोबत भिडणार भारताची टीम? 3 मोठ्या टीमा झालेल्या आहेत फायनल. सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आणि कोणासोबत खेळवले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलियाची टीम थोडक्यात सुपर 8मधून बाहेर झालेली आहे. त्यांचा अजून एक सामना शिल्लक आहे, परंतु थोडक्यात 90% त्यांची टीम बाहेर झालेली आहे. झिम्बाब्वेचे अजून 2 सामने शिल्लक आहेत आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलियाचे 3 सामने झाले आहेत आणि फक्त 2च पॉईंट आहेत आणि झिम्बाब्वेच्या नेट रन रेटपेक्षा ऑस्ट्रेलियाचे नेट रन रेट हे खूप कमी आहे. तर झिम्बाब्वेची टीम सुपर 8मध्ये थोडक्यात पोहोचलेली आहे. आज जर त्यांनी सामना जिंकला आयर्लंडविरुद्ध तर झिम्बाब्वेची टीम सुपर 8मध्ये पोहोचेल. तर भारताचे सुपर 8चे सामने हे 22 फेब्रुवारीला भारताचा पहिला सामना साऊथ आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. हा सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर भारताचा सुपर 8मधील दुसरा सामना भारत विरुद्ध झिम्बाब्वे हा 26 फेब्रुवारीला चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर भारताचा सुपर 8मधील तिसरा सामना हा भारत विरुद्ध वेस्ट इंडिज हा 1 मार्चला कोलकाताच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर ग्रुप एमध्ये म्हणजे सुपर 8मध्ये देखील 2 ग्रुप पडणार आहे. तर ग्रुप एमध्ये भारत, वेस्ट इंडिज, झिम्बाब्वे आणि साऊथ आफ्रिका या 4 टीम असणार आहेत. तर या 4 टीमासोबत म्हणजे या 4 टीमा एकमेकाविरोधात सामने खेळणार आहे. तर भारताचा पहिला सामना 22 फेब्रुवारीला साऊथ आफ्रिकेविरुद्ध, दुसरा सामना 26 फेब्रुवारीला झिम्बाब्वे विरुद्ध, तर तिसरा सामना 1 मार्चला वेस्ट इंडिज विरुद्ध होणार आहे. तर यातून जर भारताने तिन्ही सामने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलसाठी क्वालिफाय होईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सुपर 8मध्ये देखील 3पैकी 3 विजय मिळवून सेमीफायनलचे तिकीट गाठेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.